नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे इंडो आयरिश हॉस्पिटलमुळे परदेशातील आरोग्य सुविधा नगरमध्ये हे कौतुकास्पद नामदार नितीन गडकरी डॉक्टर दिलीप जोंधळे दाम्पत्यांमुळे गेली चाळीस वर्ष आयर्लंड सारख्या देशात उत्तम वैद्यकीय सेवा देत असताना आपल्या मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून आणि सामाजिक दृष्टिकोनातून भव्य हॉस्पिटल उभारणी व त्यातून आरोग्य सेवेचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवणे ही बाब अत्यंत समाधानकारक आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी आहे हा आदर्श इतर डॉक्टरांनी देखील घेतला पाहिजे असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले डॉक्टर दिलीप जोंधळे आणि डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी नगर शहरातील

त्या ठिकाणीहून रोगांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टरसाहेबांनी केली आहे मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे ती अनेक ठिकाणी आपल्याला असा आधार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून आणि राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आपण एवढं जे कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता तिथे येऊन या भावनेने भावने या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मोठं आय हॉस्पिटल तेवढं उभं केलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्याकरता

नमस्कार आज एनो आयरिश हॉस्पिटलचं माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे हे हॉस्पिटल वन सेवन्टी बेड असून मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल आजूबाजूच्या सगळ्या पेशंटची सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यायची सोय करत आहे अजून हॉस्पिटल पूर्ण तयार नाही आहे पण पुढच्या एक दोन तीन आठवड्यामध्ये आम्ही इन पेशंट द्यायला सुरुवात करणार आहे माझं नाव उपस्थित आहे दिलीप जोंधळे आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलंय ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे तर आम्हाला कायमच काय म्हणत आमचं होप होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधले आणि आम्ही काय म्हणतो जेरिएट्रिक असेच नाही जेरियाट्रिक ट्रीटमेंट डायबेटीस हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्पॉर्व करू हे सगळं आम्ही इथे देणार आहोत आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल ऑपरेशन नसतं सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांसाठी की आमचं एम आहे त्याचवाय बी आरती थँक्यू थँक्यूर एव्हरीबॉडी थँक्यू फॉर ऑल ऑफ यू यु टॉर्मिंग आणि नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा